रामायणामध्ये रावणाच्या वधानंतर शुर्पनखा कुठे गेली रामायण तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आणि ऐकलेलं ला असेलच पण एक प्रश्न जो लोकांच्या मनामध्ये सारखा सारखा येतो की रावणाच्या वधानंतर रावणाची बहीण शुल्फनखाचे काय झाले कुठे गेली शुर्फ नखा याचे रहस्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू जसे की तुम्हाला माहीतच आहे की रामायणामध्ये सगळ्या राक्षसांचा वध झाला होता पण रावणाची बहीण शूर्पणखाचा वध झाला नव्हता रावणाच्या वधानंतर विभीषणला लंकेचा राजा बनवले गेले पण बन शूर्पणखाचा वध झाला नव्हता तिचे हात आणि कान कापून तिला सोडून दिलं होतं या घटनेशिवाय शुर्भनकाचा उल्लेख कुठेही मिळत नाही तुम्हाला ही घटना तर लक्षात असेलच की भगवान श्रीराम यांच्या वनवासादरम्यान शूर्पणखा त्यांच्याजवळ जाते आणि हो श्रीरामांकडे विवाहाचा प्रस्ताव ठेवते भगवान श्रीरामांचे लग्न झालेले होते त्यामुळे त्यांनी शूर्पणकाचा प्रस्ताव नाकारला होता तुम्हाला हेही आठवत असेल की विवाहाचा हो प्रस्ताव अस्वीकार झाल्यानंतर शुल्पनकाने माता सीतेवर हल्ला केला होता आणि त्यावर तिथे उपस्थित असलेल्या लक्ष्मणने शूर्पणकाचे नाक आणि कान कापले होते नाक आणि कान कापल्यानंतर शुर्फणका तिच्या चेहऱ्याला कपड्याने गुंडाळून ठेवत असे तर रामायणामध्ये रावणाच्या मृत्यूनंतर त्यांची बहीण शुर्फ नका दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्या जवळ गेली होती आणि जंगलामध्ये त्यांच्या आश्रमामध्ये राहू लागली राक्षसांचा वंश समाप्त होऊ नये यासाठी शुक्राचार्य यांनी भगवान शिव यांची गोर तपश्चर्या केली होती शुक्राचार्यांच्या तपस्येने भगवान शिव खूप प्रसन्न झाले होते आणि त्यांनी वरदान स्वरूपामध्ये त्यांचे स्वरूप शिवलिंग शुक्राचार्यांना दिले होते शिवलिंग देऊन भगवान शिव शुक्राचार्यांना म्हणाले ज्या दिवशी कोणी वैष्णव यावर गंगाजल अर्पण करेल त्या दिवशी राक्षसांचा सर्वनाश होईल शुक्राचार्यांनी शिवलिंगाला वैष्णव म्हणजेच दूर वाळवंटामध्ये स्थापन केले आज ती जागा अरब देशांमध्ये काबाच्या नावाने प्रसिद्ध आहे आणि शुर्भनका जी नाक आणि कान कापल्यामुळे तिचा चेहरा झाकून ठेवत असे तिने तिचं उरलेलं आयुष्य तिथेच व्यतीत केलं आणि तिची परंपरा तिच्या मुलांनी पूर्णपणे निभावली आणि आजही ती परंपरा निभावली जाते शूर्पकाचे वंशज कालांतराने अब्राहिक धर्माचे अनुयायी झाले मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा